शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी कृष्णा जंजाळ आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता बायोफॅक्टर कंपनीचं BSL 4 आहे. तर हे आपण आले पिकातील कंदकूज कंदसड किंवा हळदी पिकातील कंदकूज कंदसड यासाठी याचा वापर करू शकतो. तर मी माझ्या आले पिकासाठी जे आहे <clears throat> याचा प्रिव्हेंटिव्ह म्हणून वापर करतो आहे. कंदसड कंदकूज लागू नये यासाठी आपण याचा वापर करतो आहे. यामध्ये जे घटक आहेत ते आहे नॅनो कॉपर आणि नॅनो सिल्वर. तर हे MMSP टेक्नॉलॉजीवर आधारित आहे, म्हणजे एकदम बारीक पार्टिकल्स कॉपर आणि सिल्वरचे याच्यामध्ये आहे. तर हे कोणत्याही कीटकनाशक किंवा कोणत्याही बुरशीनाशकासोबत रिॲक्ट होत नाही किंवा कोणत्याही केमिकल कंपाऊंडसोबत हे रिॲक्ट होत नाही, ही त्याची विशेषता आहे. आणि याची विशेषता अजून एक अशी आहे की हे मातीमध्ये आपण किंवा ड्रीपमधून जर अदर कॉपर जर दिलं किंवा सिल्वर दिलं तर ते आपल्या जमिनीमध्ये असणारे जीवाणू किंवा ज्या बुरशा आहेत त्यांना मारण्याचं काम करत आहे, मित्रबुरशांना मारण्याचं काम करतं. परंतु मित्रांनो, हे जे कॉपर आहे तर हे आपल्या मित्रबुरशा किंवा मित्रजीवाणूंना हानी न पोहोचवता हे आपलं काम व्यवस्थितरित्या पार पाडत असतं. त्यामुळे आपण याचा वापर <clears throat> प्रति एकर 1 लिटर याप्रमाणे कंदकूज कंदसड येण्यापूर्वी किंवा आल्यानंतर सुद्धा याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपण करपा, डावणी, मिल्ड्यू, भुरी या अशा रोगांकरता सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तर स्प्रेसाठी आपण याचा वापर प्रति 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली या प्रमाणात वापर करू शकतो. आणि आल्या हळद पिकासाठी आपण याचा वापर प्रति एकर 1 लिटर याप्रमाणे करायचा आहे. तर मित्रांनो चला, माझं 20 गुंठे क्षेत्र आहे, त्याच्यामुळे मी फक्त अर्धच वापरतोय. ठीक आहे. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद.